नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Nagbhumiputr धनंजय दळवी. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या डेली ब्लॉगिंगच्या 23व्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला दिसतच असेल मी जरा बाहेर फिरायला आलोय. फिरायला म्हणजे जरा आपल्याला खरेदी करायची होती, कारण तुमच्या भाऊचा आता बर्थडे आलाय जवळ. तर म्हणलं जरा कपडे बिपडे घेऊया घालायला बर्थडे दिवशी. बर्थडे दिवशी भाऊ कसा जरा झकास दिसला पाहिजे नाही का, कारण वर्षातनं एकच दिवस असतोय आपला एन्जॉय करायचा. मग जरा कपडे बिपडे बघायसाठी फिरायला लागलो इकडे तिकडं. मी आलेलो FS साईडला, म्हणजे camp आलेलो मी, कारण फॅशन स्ट्रीटमध्ये कपडे असतात जरा चांगली बिंगली, म्हटलं ऐकून आहे आपल्याला, जाऊन जरा बघूया. तर काय आपल्याला तिकडे काय छान नाही वाटली, म्हणून जरा आपण एक दुकान बघितलं आणि त्या दुकानात डायरेक्ट शिरलो आणि कपडे चढवून बघितले अंगावर कसे दिसतात. स्टार्टिंगलाच कपडे घालून जरा बघितलं, म्हणलं जरा बॅगी स्टाईल आपण ट्राय करून बघूया कसे दिसते आपल्याला. आणि घातल्यावर एक नंबर दिसायला लागलं. मला लई आवडली ती. माझी इच्छाच झाली कपडे घ्यायची, कारण पहिल्यांदाच जरा बॅगी स्टाईल ट्राय करायला लागली आणि जरा पोज बीज मारायला लागली. दिसत असेल तुम्हाला कसं पोज मारायला लागली. तसं मी बॅगी पॅन्ट घ्यायच्याच नादात होतो, पण मला त्यामध्ये डस्ट कलर पाहिजे होता, पण तो कलरच मला सापडत नव्हता. 2-3 दुकानं शोधलीत मी. फायनली ह्या दुकानात गेलो आणि तिथं मेन गोष्ट म्हणजे डस्ट कलर मध्येच बॅगी होती आणि मला इतकी छान वाटली, मी काढलीच नाही ती. नंतर ती घालूनच सगळं पोज बीज मारायला लागलो. मला ती आवडलीच आणि मी म्हटलं ही आपल्याला घ्यायची आहे, काय विषय नाही. तर हे मी पॅक केली आणि सोबत हा शर्ट पण घेतला. मला शर्ट पण छान आवडला, पण ह्या बॅगीवरती हा शर्ट मला छान नाही वाटत, म्हणून मी दुसरी आणि एक पॅन्ट घेतली की त्या शर्टवरती घालता येईल अशी. हे 2 शर्ट, ही पॅन्ट आणि एक नॉर्मल एक जीन्स पॅन्ट आहे ती एक घेतली. अशी 3-4 कपडे घेतली आणि मी दुकानातनं बाहेर पडलो. आणि वेळ पण जास्त होत होता आणि मला रूमवर जाऊन झोपायचं होतं, जेवायचं होतं, उद्याचं रुटीन नंतर हाय असं सेट करायचं होतं. म्हणून मी डायरेक्ट PMT मध्ये बसलो आणि मस्तपैकी PMT चा लई दिवसातनं आनंद घेत मस्तपैकी गेलो. मला जायचं होतं मेट्रो स्टेशनकडं, कारण बसने गेलं तर जास्त वेळ होईल, म्हणून म्हणलं मेट्रोनं जाऊया म्हणजे लवकर पोहोचेन. तिकडून तिकीट वगैरे काढलं आणि म्हणलं फास्ट जाऊया, कारण मेट्रो गेली की लय अवघड होईल. आणि मेट्रोच्या जवळ जातोय तोपर्यंत मेट्रो हलली, ती काय बसायलाच भेटलं नाही मेट्रोमध्ये. दुसऱ्या मेट्रोची वाट बघत बसलो, पण मेट्रो काही यायला मागं ना. मला वाटलं आता येते का नाही काय माहित. तोपर्यंत माझ्यासमोर एक मेट्रो आली, त्याच्यामुळे जरा कुठं जीवात जीव आला. मला वाटलं आता आपलं काय खरं नाही. मेट्रोत बसलो आणि मेट्रोचा आनंद घेत निघालो. लई दिवसातनं मेट्रोचा प्रवास केला, त्याच्यामुळे जरा लई वेगळं वाटत होतं नाही का, कारण आपली कंपनीची बस नुसती त्यानं नुसतं सारखं इकडे तिकडे. मेट्रोमधनं उतरलो डायरेक्ट भाई आपण रूमवरती गेलो, कारण लई कंटाळा आलता, इतका कंटाळा आलता काय विचारू नका. त्यात झोप पण डोळ्या होती, त्याच्यामुळं काय सुचत नव्हतं काय करायचं काय नाही ते. माझ्या मित्रांनी जेवण बनवलेलं माझ्यासाठी, तर ते जेवलो, अंडी बिंडी उकडलेली ते पण खाल्ली. आणि टायमिंग तर काय, टायमिंग लई झाला राव, 11 वाजून 41 मिनिटं झालं, बघू शकताय तुम्ही. तर आता जेवतो आणि झोपतो, कारण लई झोप आल्या आणि उद्या उठायचं पण आहे लवकर, अंगात काय ताकद नाही आता. आता जाऊन झोपतो. सो भेटू आपण अशाच एका नवीन डेली ब्लॉगमध्ये. आपल्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.